नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा मातेची जी नऊ रूपं आहेत त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. मग देवीला काय आवडतं, ती कशावर आरूढ झाली आहे, तिचं वाहन काय, तिला रंग कुठला आवडतो, तिला नैवेद्य काय दाखवायचा, हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आजची आपली पहिली जी देवी आहे किंवा पहिलं दुर्गेचं जे रूप आहे ते आहे शैलपुत्री. शैलपुत्रीविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर शैल म्हणजे काय, तर पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. हिमालयाची कन्या म्हणजे शैलपुत्री माता. शैलपुत्री हे देवीने जे रूप घेतलं आहे ते जालंधर नावाचा जो राक्षस, जो असुर होता त्याचा वध करण्यासाठी घेतलं होतं आणि म्हणून तिने शैलपुत्रीचं रूप हे धारण केलेलं आहे. ही जी देवी आहे तर ती बैलावर आरूढ आहे. त्याचप्रमाणे तिच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ आहे. हिने पांढरं वस्त्र लावलं आहे आणि हिच्या माथ्यावर अर्धा चंद्र आहे. त्याचप्रमाणे ह्या देवीला पांढरा रंग खूप आवडतो, त्यामुळे पूजा करताना आपल्या पूजेमध्ये पांढरी फुलं, पांढरं वस्त्र, त्याचबरोबर देवी भागवत ग्रंथानुसार प्रत्येक देवीला प्रत्येक वाराचा एक पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवला जातो. तर ह्या दिवशी गुरुवार आहे. गुरुवार असल्याकारणाने पहिल्या दिवशी देवीला खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे ही देवी मूळ चक्रांशी संबंधित पूजनीय अशी देवी आहे. पृथ्वीच्या मूळ ऊर्जेला ती रूप देते आणि भाविक जेव्हा हिची पहिल्या दिवशी स्थापना करून पूजा करतात तेव्हा हिच्याकडनं संरक्षणासाठी आणि शक्तीसाठी आशीर्वाद मागतात. अशी ही शैलपुत्री माता. ह्या देवीचा मंत्र असा आहे, या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्रे रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राची माळ तुम्ही अगदी एक वेळा करू शकता, जास्तीत जास्त केली तर त्याहून चांगलं. शैलपुत्री माता तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा पूर्ण करोत हीच तिच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कुणी नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त हा जो व्हिडिओ आहे तो लोकांपर्यंत जाऊ देत. धन्यवाद. स्वामी ओम.